जिल्हाधिकाऱ्यांकडून राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाचा आढावा. एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पंधरा प्रकरणात तेरा हजार तीनशे एकोणतीस किलो, एकूण किंमत एक कोटी चौवेचाळीस लक्ष ऐंशी हजार दोनशे सत्तावीस रुपये साठा जप्त. शाळा महाविद्यालयाच्या शंभर मीटर परिसरात तंबाखू विक्री करण्यास मनाई. शासकीय कार्यालयामध्येही तंबाखू प्रतिबंधासाठी भरारी पथके स्थापन. सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाचशे सहासष्ट नागरिकांकडून पंचावन्न हजार तीनशे सत्तर रुपयांचा दंड वसूल. चंद्रपूर rajya reporter. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत जिल्हास्तरीय समन्वय समितीची बैठक जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी पार पडली. यावेळी अतिरिक्त पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटरे, जिल्हा मौखिक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संदीप पिपरे, डॉक्टर श्वेता सावलीकर, डॉक्टर वनिता गर्गेलवार, शिक्षणाधिकारी निकिता ठाकरे आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी श्री विनय गौडा म्हणाले यावेळी जिल्हाधिकारी श्री विनय गौडा म्हणाले, तंबाखू प्रतिबंध उपाययोजनेबाबत जिल्ह्याभरात जनजागृती कार्यक्रम घेऊन नागरिकांना तंबाखूच्या दुष्परिणामाबाबत अवगत करावे. तसेच शाळा महाविद्यालयाच्या शंभर मीटर परिसरात तंबाखू विक्री करण्यास मनाई आहे. याबाबत शाळा याबाबत शाळांकडून माहिती मागवून त्यांच्या परिसरात तंबाखू विक्रीची दुकाने नाहीत याबाबत हमीपत्र घ्यावे. शासकीय कार्यालयामध्येही तंबाखू प्रतिबंधासाठी भरारी पथके स्थापन करावीत, अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. करण्यात आलेली दंडात्मक कारवाई. सिगारेट व इतर तंबाखूजन्य पदार्थ कायदा कोटपा कलम चार अंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाचशे सहासष्ट नागरिकांकडून पंचावन्न हजार तीनशे सत्तर रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. पोलीस विभागाच्या वतीने गतवर्षी चार लक्ष पंधरा हजार दोनशे दंड ठोठावण्यात आला. तर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा अंतर्गत नियम व नियमन दोन हजार अकरा प्रतिबंध अन्नपदार्थ कार्यवाही अंतर्गत एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पंधरा प्रकरणात तेरा हजार तीनशे एकोणतीस किलो, एकूण किंमत एक कोटी चौवेचाळीस लक्ष ऐंशी हजार दोनशे सत्तावीस रुपये साठा जप्त करण्यात आला आहे. यावेळी मागील सभेचे इतिवृत्त, राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाचा अहवाल सादर करणे, एकतीस मे रोजी जागतिक तंबाखू नकार दिन साजरा करणे, जिल्ह्यामध्ये कोटपा कायदा कलम चार, कलम पाच, कलम सहा अ आणि ब प्रभावी अंमलबजावणीमार्फत चर्चा करणे, पोलीस, अन्न व औषध प्रशासन विभागामार्फत केलेल्या कारवाईचा आढावा घेणे, जिल्ह्यातील शाळा तंबाखूमुक्त करणे, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत जनजागृती करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आल्या.